महाराष्ट्र दिनानिमित्त प्रबोधन बहुउद्देशीय संस्था यांनी आयोजित केलेल्या राज्यस्तरीय ऑनलाईन वक्तृत्व स्पर्धेत मी कुमारी तेजस्विनी कल्याणराव आवरगंड, वर्ग तिसरा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा माखणी, जिल्हा परभणी, विषय मांडते डॉक्टर बाबासाहेब ambedkar. अंधारच होता नशिबी ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. बाबासाहेब तुमचे मानावे किती उपकार, तुम्ही संविधान दिलं. ज्योतिबाची विचारधारा टिकवण्यासाठी, निरक्षरतेचे कलंक पुसण्यासाठी बाबासाहेब तुम्ही वेचलं आयुष्य सामान्याच्या सुखासाठी. आज स्वातंत्र्यात जगतो आम्ही, बाबासाहेब तुम्हाला स्मरतो आम्ही. शाहू फुलेच्या विचारांना ओंजळीत या धरतो आम्ही. जरी वेगवेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. जरी विविध धर्म असले तरीही सलोखा, बंधुता, राष्ट्रभावना वाढतच आहे. कारण बाबासाहेब तुम्ही दिलेल्या संविधानात जगण्याचा प्रत्येक नियम आहे. कारण बाबासाहेब तुम्ही दिलेल्या संविधानात जगण्याचा प्रत्येक नियम आहे. डॉक्टर बाबासाहेबांच्या कर्तृत्वाची उंची हिमालयालाही लाजवेल अशी आहे. डॉक्टर बाबासाहेब ambedkar ज्या सामाजिक परिस्थितीत जन्मले आणि वाढले त्या परिस्थितीतील कर्तृत्व सिद्ध करणे किती अवघड होते याची आपण नुसती कल्पनाच करू शकतो. डॉक्टर बाबासाहेब ambedkar सर्वात जास्त महत्व शिक्षणाला देतात. डॉक्टर बाबासाहेबांच्या मते शिक्षण असं असलं पाहिजे की त्या शिक्षणामुळे माणसाचा विवेक जागा होईल, त्याचे विचार प्रगल्भ होतील, त्याला सत्याची जाणीव होईल. मग त्याला प्रश्न पडतील, माझे हक्क कोणते आहेत, माझे अधिकार कोणते आहेत, योग्य काय अयोग्य काय, असे अनेक प्रश्न त्याला पडतील. मग त्या प्रश्नाचा जाब तो येथील व्यवस्थेला व्यवस्थेला विचारेल व व्यवस्थेकडून न्याय मिळवून घेईल. म्हणून डॉक्टर बाबासाहेब ambedkar सर्वात जास्त महत्व शिक्षणाला देतात आणि डॉक्टर बाबासाहेबांना अभिप्रेत असणारे शिक्षण आपण सर्वांनी घेऊन व्यवस्थेकडून आपल्या हक्क व अधिकार मिळवून घ्यायचे. तसेच संविधानाने दिलेले कर्तव्य व जबाबदाऱ्या तितक्याच नम्रतेने निभवायच्या सुद्धा आहेत. डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे डॉक्टर बाबासाहेब म्हणायचे शासन करते वा. डॉक्टर बाबासाहेबांच्या मतानुसार शासन करते वा म्हणजेच गाव पातळीवर सरपंच होण्यापेक्षा ग्रामसेवक व्हा, तालुका पातळीवर आमदार होण्यापेक्षा तहसीलदार व्हा, जिल्हा पातळीवर खासदार होण्यापेक्षा कलेक्टर व्हा, प्रशासनाच्या मार्फत शासन करते वा, असा अर्थ बाबासाहेबांना अभिप्रेत होता. बाबासाहेब म्हणजे दलितांना संरक्षण देणारे, त्यांचाच विचार करणारे असे ज्यांना वाटते ना त्यांना बाबासाहेब कधी समजलेच नाहीत. शाहू फुले आंबेडकर यांचे विचार न अंगीकृत करता जयंती साजरी करणाऱ्यांना बाबासाहेब कधी समजलेच नाहीत. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हे बाबासाहेब आम्हाला सांगून गेले. मात्र आज बाबासाहेबांच्या नावावर पन्नास पेक्षा अधिक पक्ष निर्माण, दररोज नवीन पक्ष निर्माण करणाऱ्यांना बाबासाहेब कधी समजलेच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला जगातील सर्वात मोठे शस्त्र दिले, ते म्हणजे मतदानाचा अधिकार. आज अठरा वर्ष पूर्ण झालेल्या सर्वांना मतदानाचा अधिकार आहे. मात्र आज आपलं नाव मतदान यादीत नोंदवण्यासाठी आजच्या तरुण तरुणीकडे थोडाही वेळ नसावा. सर्व सुविधा असून सुद्धा आज आपल्या भारताच्या मतदानाची टक्केवारी साठ पासष्टच्या वरील जात नाही. अहो, मतदान करणे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार स्वतःमध्ये अंगीकृत करणे म्हणजेच खऱ्या अर्थाने मतदान करणे होय. आज प्रत्येकानं मतदान केलंच पाहिजे, तेही कोणत्याही आमिषाला बळी न पाडता आत्मसन्मानाने. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, मी सुरुवातीला भारतीय आणि शेवटपर्यंतही भारतीयच राहील. बाबासाहेबांनी त्यांच्या अनुयायांनाही सांगितलं होतं, तुम्ही तुमच्या घराच्या भिंतीवर करून ठेवा, मी सुरुवातीला भारतीय आणि शेवटपर्यंतही भारतीयच राहील. किती मोठी राष्ट्रभक्ती, किती मोठे राष्ट्रभक्तीचे विचार. मात्र बाबासाहेबांचा विचार आम्ही सर्व सामान्य लोकांपर्यंत नाही पोहोचू शकलो, ही फार मोठी खेदाची गोष्ट आहे. आज भारतामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, अनेक जाती धर्माचे लोक गुण्या गोविंदाने नांदावेत म्हणून बाबासाहेबांनी भारत देशाला संविधान दिलं. मात्र संधी साधून राजाकीय पुढारी स्वतःच्या राजकारणाकरता बाबासाहेबांना फक्त बौद्ध समाजापुरतच मर्यादित केलं, मात्र बाबासाहेबांनी एका जातीसाठी कधीच काम केलं नाही. त्यांनी भारतातील सर्व जाती धर्मातील व्यक्तीसाठी काम केले. बाबासाहेबांनी जाती पातीच्या भिंती पाडून मानवतेचा पुरस्कार केला व भारत देशाला समानतेचा संदेश दिला व बाबासाहेब अखंड विश्वाचे महान महापुरुष झाले. बाब मी या व्यासपीठावर सर्वांना आव्हान, जाती जाती तेढ निर्माण करणाऱ्या सर्वांना आव्हान करते की तुमचे आज चुकलेले दगडाच्या वर्षावाला रोका त्या हाताला, लावा देशाच्या प्रगतीला, बंद करा हा निरक्त कुणवान, त्याने होतो आपलाच घात. तुमचे सामर्थ्य न जाऊ व्यर्थ, त्याला काहीतरी अर्थ येऊ द्या रे. हा देश माझा याचे भान जरा तरी राहू द्या रे, हा देश माझा याचे भान जरा तरी राहू द्या रे. जय हिंद, जय महाराष्ट्र.